म्हणू तुला पोटात दुखतंय आय? म्हणू तक तक म्हणू ये गो बाळा, पोटात दुखतंय वय तुझ्या? हा, पोटात दुखायला लागलंय, काय करू ग? येते का दवाखान्यात? दवाखान्यात येते म्हणू?
हे घे.
हा, दवाखान्यात येते का? हा, दवाखान्यात येते का? दुखतंय पोटात दुखतंय मनूच्या माझ्या. अगं आय माझे, तर आत्ताच व्हिडिओ काढलाय की ग तुझ्या सोनोग्राफी केलेली, तर पोटात दुखायला लागले बालाच्या. बघू कुठं दुखतंय? इथं दुखतंय, इथं दुखतंय बाला, म्हणून बाला इथं दुखतंय. हा बाई, कसे माझे लेकरू शेण करतंय ग. पाणी ठेव तुला, बघू पाणी आण बरं, पाणी आण, पाणी आण ना, प्लेट आण पटकन, प्लेट आण ना पटकन, पाण्याला प्लेट आण.
हा
म्हणू पाणी देऊ का तुला पाणी? हा, पाणी देऊ? बाळ पोटात फिरते ती वय, बघू. अग
लागली की आता.
हो माझे म्हणू ग बाय,
तिला ह्याच्यातलं चाल.
थांबा.
हा.
काय? हा पाणी पी, पी पाणी, पाणी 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 पी की, पाणी पी. हा पी.
हा, त्या पोराला झार दिन पैसे पण.
पैसे परत देऊ, जार द्या म्हणा, जा मोकळा जार द्या जा, जा. बघा प्रेक्षक हो, माझ्या मनूचं पोट दुखायला लागले, तिचं बाळ व्हायला लागले, ती कशी घारीवाणी फिरायला लागले बघा. मनू य य य मनू य य य. अगं आय तुझं काय?
हा, खरंच तसं करायला.
हां हां हां. अगं मनू माझी ग बाई, मनू माझी पोट दुखतंय वय मनूचं, बच्चे व्हायला लागले तर मनूला. अगं बाई सोनूला माझे बाल ग, हो ग, हो ग, बरोबर ग, पोट दुखायला लागलंय तुझं. हो, मायाची किती गरज आहे बघ की. हो हो हो.
अगं सर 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 मम्मी तू सर मामा सर.
पाणटल फुटल बिटल नाही, असू दे असू दे.
हा तसं करतो. व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर ना,
ती फुल प्यायला काढ.
व्हिडिओ बंद कर ना मग.
नाही व्हिडिओ काय, आपली सगळीच मायबाप आपलीच आहे ते. जा ना जार द्याचा जा.
अगं माव इकडे
जा.
बघितलं का प्रेक्षक हो, बघितलं का स्त्री जीवन किती अवघड आहे. मुक्या प्राण्यांना सुद्धा स्त्री स्त्री जीवनाशी झुंज द्यायला लागते का नाही? किती तिचा जीव असं कालमिल कालमिल व्हायला लागलाय. एवढा त्रास होतो इतका स्त्री जीवनाला. या स्त्रीनं काय करायचं बघा. ईश्वरानं कसली लीला दिली ह्या मुक्या प्राण्यांना सुद्धा आईचं आई पण होण्यासाठी इतका कळ यातना सोसाव्या लागतात. काय करायचं बघा. आपल्यासमोर मायेच्या छायेखाली तिनं पोटाच्या कळा ही सोसत बसली. बघितलं का? सहन होईना.
अगं म्याव म्याव म्याव.
सहन होईना ग माझ्या मनूला. मायाच्या पाहिलं पाहिजे होतं ग माझ्या मनूला. मनो तुला मायाच्या हाताशी फिरवाय पाहिजे होतं का म्हणून माझी ग. अय्या इकडं फिरवाई म्हणतो, अशी फिरवाय लागले माझ्या मनूला. मायाच्या पाहिलं पाहिजे होतं मनूला माझ्या.
किती ओरडत होते तर.
किती वललतंय माझी मनू, किती वललतंय ग बाई. घाल घाल कळा घाल ग मनो, कळा घाल. इथं आपल्याला डॉक्टर नाही ती ग, इथं ईश्वरला जास्त वाट द्यानाला. घाल घाल कळा घाल.
थांब मम्मा, थांब.
थांब, तिच्या तिच्या ह्यानं कळा घालते. बघितलं का कसं देव बुद्धी देतो, बघितलं का प्रेक्षक?
हे हात रोका मम्मा.
नाही नाही त्याची ते होतंय. बघितलं का ईश्वर कसा बुद्धी देतो, कशा प्रकारे तिला काय करायचे ते. पांडुरंगा मी ही यूट्यूबवर दाखवते, पण भगवंता मला काय श्राप देऊ नको. मी काय तिचं लाईव्ह काही दाखवत नाही, फक्त ह्या जगाला सांगते ओरडून की स्त्री जीवन असं असतं आणि स्त्री जीवनाला या यातना भोगून बाळांना जन्म द्यावा लागतो. आणि ही बाळं मोठी झाली की आईबापांना आपल्या कशा प्रकारे करतात, त्यांचा अपमान, त्यांना वागणूक, त्यांच्याशी वागणं, बोलणं, ठसकून बोलणं, वसकून बोलणं, त्यांचं एकही शब्द न ऐकणं, ह्या सगळ्या गोष्टींना आईबापांना सामोरं जात असताना या कळी यातना त्यांना आठवत असतात. म्हणून मी ही लाईव्हमध्ये दाखवते प्रेक्षक हो. तुम्ही काय मला चार शिव्या दिल्या तर द्या, पण मला ज्या मुलांना आपल्या आईबापांची कदर नाही त्या मुलांसाठी हा व्हिडिओ बघा दाखवायचा आहे की कशा प्रकारे आमची मनू आईच्या कळी यातना भोगती आणि ती बाळांना जन्म देण्यासाठी कशी तडफडती. तिला एकच हात मायेचा मी फिरवती तर सगळी कळी यातना इथंच ती घालवायला लागली. बघा म्हणू दे कळ दे ग बाळा म्हणू.
कट.
बघितलं का, स्त्री आणि पुरुषमध्ये दोन्ही स्त्री आणि पुरुषांना एकत्र येऊन
अगं सरक, बंद कर.
नाही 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 नाही, थांब थांब, ती नाही, काय नाही काय नाही, तुला नाही, तुला नाही, तू कर तू कर तू कर.
बंद कर. अगं बंद कर ना.
मूर्ख, तिला वाटलं की तिलाच काहीतरी म्हणते. काय नाही काय नाही, कर म्हण तू कर. नाही काय ताय, तुला मायाच्या हात फिरवायच्या अशा म्हणूला माझ्या आत्ताच्या आया तुझी सोनोग्राफी केली तवल तुझ्या बच्च्यानं लाथ दिली आणि मग आता लगेच बच्चा आला वय. बघा ताई आणि दादानो, हिचं पहिलं बाळंतपण आहे हे. तिला सोसना झाली कळ. ही मूक प्राणी असून पण तिनं माणसांचा आधार घेतलाय. पण मी काय करू शकते, मला येतच नाही त्यातलं काय. डॉक्टरांकडे जायचं तर ती कसं जायचं आता डॉक्टरांना? व गाय व नाही नाही, हे नैसर्गिक आहे, ते आपले आपण होत असतंय. ईश्वरानं चोच दिली, चारा पण दिलेला असतो आणि ह्यांना ह्या ह्या विषयाशी झुंज पण द्यायला दिलेली असती ताकद. हां दे कळ, कळ दे बाळा.
मामा, त्याच्या खाली हात रुपये
नग
हात.
आया काय करू ग मी, काय करू शकत नाही ग तुला. तुला शोषावं लागणार आहे ग म्हणणं, तुला शोषावं लागणार आहे ग आया. तू वरडू नको ग, तू कला घाल ग.
धर धर. ए मम्मी, चहा प्यायला ये, चला आता.
मनो, ए मनो, मनीषा, मनो, लाजते आय तुला कल शोषना. य य य य गाय माझ्या, य य य य य य, बस इथे, इथं बस बस इथं बस, य य बसा इथं, इथं बसा.
अरे बघ ना कसली छान झाली.
बघितलं का, पूर्ण 20 मिनटं झालं प्रेक्षक, आपली मनो इकडं तिकडं पळायला लागली सैरावैर. तिला असा दम निघ नाही ह्या कळ येताना. सगळ्या ज्या पण आईवडिलांची लेकरं आहे ती, ज्या पण लेकरांना आईवडिलांची किंमत नाही त्या लेकरा बाळांसाठी. काय काय झालं, पोट दुखतंय? अय बघू, ये बरं मनबाला, काय गाय तुझी पोट दुखतंय? हा काय खाती? हा नको म्हणा.
तिनं बघ की मम्मी, कोंबडीचं पाय तिथं ठेवलंय आणि त्याच्यावर जाऊन बसती या.
जावा जावा तुम्ही एकट्यात एकट्यात कळा घालून बाळाला जन्म द्या. जावा जावा म्हणू जावा ग. माझी मनू किती ऐकते ग मनू. जा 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 मनू, जाऊ का मी? नको का? थांबू का? थांबू? बर बर, जा जा जा. दम निघत नाही व, दम निघत नाही. डॉक्टर दवाखान्यातनं ऑपरेशन थिएटरमधनं कशी माघारी यावी तशी तीनदा तीनदा माघारी येते. तिला एकट्यात जाऊ वाटतंय पण मायेचा आधार पण घेऊ वाटतंय.
तू जा की मम्मी मांजरीन बनून.
तुझा वाटू जाते.
बघा आजी हसायला लागली. का दा काय झालं दादी? आ अगं दादी बच्चे व्हायला लागले तिला.
तिला जा की मम्मी सोडून ये जा. ते बघ.
हो आपल्या मनीला वेदना सहन न होता ती माझ्या शेजारी आली आणि माझ्या जवळ बसून माझा आधार करू लागली. कसं आहे बघा स्त्री जीवन, त्या कळ यातना यायला लागल्यावरती तिला काहीतरी समजते का? तसंच ह्या शरीराचं कोणी दुःख वाटून घेऊ शकत नाही. आता ही नैसर्गिक प्रक्रियेनुसारच ती बाळंतपण होणार. आपण दवाखान्यात घेऊन जाऊ शकतोय पण विषय काय आहे की त्यांना ईश्वरानं दिलेली ताकद आहे, ते नैसर्गिक ताकद ती वापरत असते. ती हात बोटमध्ये येते, ती ही बोटमध्ये येते ती ग.
अगं माहित आहे
अरे मग बोटमध्ये आलं की तुझं इथं.
ती दिसते काळ काळ.
तर नैसर्गिक ताकद बघा तिला वापरायलाच लागते, कारण ईश्वरानं दिलेली ती ताकद आहे, त्या ताकदीचा वापर ही करतच असतात.
अगं मग ते काढ ना.
त्यामुळं आपण मनुष्य जाऊ शकतोय दवाखान्यात, पण ही नैसर्गिक प्राण्यांना कसं आहे बघितलं का माझा आधार करून.
तुझा आरती उठ उठ आरती उठ तू.
नाही बघू.
नाही थांब राहू दे, मी धरला व्यवस्थित कॅमेरा. अरे धरला मी व्यवस्थित.
मम्मा हो का मम्मा.
दीदी.
मला वाटतं ही पहिलंच मांजर असणार आहे जी माणसाचा आधार करते.
थांब की जरा, जरा माया कर की त्याला, जरा माया कर की.
कारण तर इतर प्राणी आहेत ना, ते बाळंत झालेले सुद्धा समजत नाही, पण आपण मनूला एवढा जीव लावलाय की तिला वाटलं की डिलिव्हरी सुद्धा आपण यांच्या सानिध्यात करावी. कसं आहे बघितलं का, माणूस म्हणतं तेच खरं आहे.
मम्मी बारकेपणापासून आपल्या पशी होती हाय ना.
ते माणूस म्हणतं ते खरं आहे. एखाद्याला गोड बोललं तर झाडावरचा पक्षी पण आपल्या हातावर येऊ शकतोय. तसं ह्या प्राण्यांना आपण इतकं छान सांभाळलं, त्यामुळे ते आपल्याच आधारानं त्या कळयातना म्हणजे काय म्हणतात, वाटून घ्या असं म्हणल्यासारखं.
बघ बघ, नक नक नक, बघ की किती त्रास होत असेल बिचारी.
बघितलं का,
बघ बघ, नक नक, हो बघ किती तू जाणाला का तिला लाजते.
तू थांबल्यावरती ही.
मी तिला माया करते, माया माया.
माझ्या आड बाजूला बसली म्हणून आणि ती हळूहळू कळ घालायला लागली. थांब ना, आरती आरती थांब, ती कळ चोरल. लाईव्ह दाखवण्याचं कारण फक्त एकच आहे, ज्या आईबापांची कदर ज्या मुलांना नाही त्यांना ह्या कळ यातना कशा असतात ते दाखवण्यासाठी आहे. कारण आपण कित्येक वेळा मोठ्या पिक्चरमध्ये पाहिलंय की फक्त काय सीन दाखवतात, घट्ट घट्ट काय ती घट्ट हांतरुणाचं ती गादी वगैरे अशी घट्ट हाताने पकडलेली दाखवतात, किरकास ओरडलेले दाखवतात. पण ॲक्च्युली तेवढंच प्रोसेस नसती, खूप काही त्रास सहन करून बाळांना जन्म द्यावा लागतो. मग आपण प्रत्यक्षात माणसाचे दाखवू शकत नाही, पण प्राण्यांद्वारे तर आपण एक चांगला संदेश पोहोचवू शकतोय ना. म्हणून हे पण बघितलं का, आधार घेतलाय माझा, माझा आधार घेतलाय.
त्या बिचारीला म्हणून काहीच होय नाही.
कॉंग्रॅच्युलेशन. बघा आमच्या मुन्नीला एक नाही, दोन नाही, तीन नाही, फोर बेबी झालेत, 4. <laughs> काळी काळी कुळकुळीत. <laughs> ही बापावर गेले, ही मम्मीवर गेले, <laughs> दोन मम्मीवर गेलेत, दोन बापावर गेलेत. तर सेलिब्रेशन करूया, चला पार्टी करूया, हुरडा पार्टी.
आम्ही सेलिब्रेशन केलं पण.
कॉंग्रॅच्युलेशन करा मनीला कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.